Audio Jungle.
मैं उमर फारूक शेख, बहुउद्देशीय हक सामाजिक संघटना सोलापूर शहर युवक अध्यक्ष. आज जिला अधिकारी साहब को निवेदन देने दिए हैं, हमारे 12 मूवी जो आने वाली है, इसमें जानबूझकर मुस्लिम समाज को बदनाम करने का काम ये पिक्चर के प्रोड्यूसर और डायरेक्टर ने जानबूझकर कुरान शरीफ के आयतों को तोड़ मरोड़ कर बताया गया है. इसके लिए हम जिला अधिकारी साहब को निवेदन दिए हैं, जल्द से जल्द ये पिक्चर को बैन करो और मुस्लिम समाज ये पिक्चर का बहिष्कार करता है और बायकॉट का नारा लगाता है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी हमारे बारा या पिक्चरच्या जे विवादास्पद पिक्चर आहे याच्या निवेदन देण्यासाठी आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत, जेणेकरून मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला पाहिजे आणि वाईट गोष्टी या पसरवल्या पाहिजे. यांच्यात असं चालतंय, तसं चालतंय. मागील काही पिक्चर पण असेच आले होते. त्याचप्रमाणे हे पिक्चरसुद्धा मुस्लिम समाजाला जेणेकरून त्या समाजावर टीका करण्यासाठी आणि वाईट प्रवृत्तीची ह्यांची अशी प्रवृत्ती आहे दाखवण्यासाठी जेणेकरून या पिक्चरची जे आहे ते प्रोडक्शन झालेलं आहे. तर आम्ही मुस्लिम समाज, समस्त समाजाचा बायकॉट करताय आणि जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही शासनाला सांगितलेलं आहे की हे अशा प्रकारचं धार्मिक जे भावना बिघडवण्याचा जो प्रयत्न होत आहे याला सरकारने जे आहे वाचा फोडू नये आणि याला उचलून या गोष्टीला जे आहे शासनाने आपल्याकडून जे आहे तात्काळ त्याच्यावर बंदी आणावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्याकडे विनंती केलेली आहे. एवढे.